तलवार बाळगणाऱ्या इसमास दहशतवादी विरोधी शाखेने कुरेशी मोहल्ल्यातून घेतलं ताब्यात, एक तलवार जप्त. आज दिनांक 14 सोमवारी रोजी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास मिळालेल्या माहितीनुसार Jalna शहरातील कुरेशी मोहल्ला भागातून दहशतवादी विरोधी शाखेच्या पथकाने तलवार बाळगणाऱ्या इसमास एका तलवारीसह ताब्यात घेतला आहे. बिलाल कौसर कुरेशी, वय 27 वर्ष, राहणार कुरेशी मोहल्ला, जुना Jalna असं ताब्यात घेण्यात आलेल्या तरुणाचं नाव आहे. हा तरुण स्वतःजवळ धारदार तलवार बाळगून असल्याची माहिती दहशतवादी विरोधी पथकाला मिळाली होती. आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशन कदीम Jalna येथे सरकारतर्फे police head constable MD Shivarkar, दहशतवाद विरोधी शाखा Jalna यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली दहशतवादी विरोधी शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन इंगेवाड, पोलीस उपनिरीक्षक यासीन दस्तगीर, सहाय्यक पोलीस निरीक्षक Shaikh Akhtar, police head constable Maruti Shivarkar, police head constable Vinod Gadde, police head constable Kailas Kurewad यांनी केली आहे.